नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. किती छान पुदिना आला आहे बघू शकता, कुंडीमध्येच लावला आहे मी. मस्त हिरवागार कुंडीमध्ये पुदिना आला. चला तर आपण आता ह्या पुदिन्याचा काहीतरी उपयोग करूया आणि पुदिन्यापासून आपण छान स्वादिष्ट डिश बनवूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर हे पुदिना आपण आता झाडाचा तोडून घेतला, छान स्वच्छ पाण्यानं धुवून घेतला आणि चाळणीमध्ये ठेवला, म्हणजे त्याचं पाणी निथळल्या जाते. एक वाटी मी बासमती तांदूळ घेतला आणि आपण हा 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हे मातीचं भांडं घेतलं मी एक, त्यामध्ये एक वाटी तांदूळला आपण 1.5 वाटी पाणी ठेवणार आहोत. पॅन गरम करायला ठेवला तो, त्यामध्ये थोडेसे दालचिनीचे तुकडे आणि तेजपान घातलं. आता झाकण ठेवूया आपण. पाणी गरम होते तोपर्यंत आपण हे तांदूळ 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडंसं थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवायचे. आता हे 2 ते 3 पाण्यानं आपण बघू शकता तुम्ही, छान लांब लांब तांदूळ आहे आणि जुना तांदूळ असल्यामुळं छान मोकळा भात तयार होते. आता आपण 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं आणि तिसरं पाणी आपण याच्यामध्ये थोडा वेळ एक 5 मिनिट तांदूळ तसेच भिजत ठेवूया. आता इकडं पाणी पण आपलं गरम झालं आणि थोडंसं तूप घातलं एक अर्धा चमचा आणि हे आपण जे तांदूळ ठेवले ते टाकलेत आपण हे गरम पाण्यामध्ये. थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि झाकण ठेवूया अर्धवट. भात शिजते तोपर्यंत आपण पुदिना छान स्वच्छ धुवून त्याची पानं काढून घेऊया आणि कोथिंबीर पण बारीक कट करून घेऊया. आपण एक वाटी पुदिन्याची पानं घेणार आहोत. आपला भात पण छान मऊ शिजला गेला. आता आपण गॅस बंद करून त्याच भांड्यामध्ये तसंच ठेवणार आहोत, म्हणजे छान मोकळा सळसळीत होते. आता एक वाटी मी पुदिन्याची पाने घेतली आणि अर्धी वाटी ही कोथिंबीर बारीक कट करून घेणार आहे आणि दोन्ही पण मी मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. खूप बारीक नाही केलं तरी चालते, तुम्ही पाणी घालून पण वाटू शकता. थोडंसं लसूण घालणार एक 4-5 पाकळ्या. तुम्ही हवं असल्यास याच्यासोबत हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आपण छान हे बारीक कोथिंबीर आणि पुदिना वाटून घेतला. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, त्यामध्ये बटर घातलं, अर्धं तेल आणि अर्धं बटर घातलं, थोडंसं जास्तीच घालायचं. जिरे घातले, थोडासा हिंग, 2-3 हिरव्या मिरच्या कट केलेल्या आणि 2 छोटे कांदे लांब कट करून घेतले ते घातले. वाटाणे घातले एक छोटी वाटी, शेंगादाणे घातले अर्धी वाटी आणि हे अद्रक लसूण मी कुटून घेतलं ते घातलं. थोडंसं मीठ घालायचं कांदा परतताना आणि थोड्या वेळ वाफ येऊ द्यायची, म्हणजे तो वाटाणा थोडासा मऊसर होते. छान परतून घ्यायचं व्यवस्थित. आता हे गोडा मसाला घातला मी 1 चमचा, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घातलं आणि हे आपण जे कोथिंबीर आणि पुदिना मिक्सरमधून काढलं होतं ते घातलं थोडंसं.
साखर घातली आणि हे मिक्सरमधून जो पुदिना काढला होता ते विसळून मी पाणी घातलं. चवीनुसार मीठ घातलं, कारण आपण आधी पण भातामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपण अंदाजानुसार मीठ घालायचं. छान हा मसाला ह्या पाण्यामध्ये छान परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण हा भात शिजून ठेवला होता तो थोडा मोकळा करून घ्यायचा आणि ह्या कढईमध्ये कमी गॅसवरती आपल्याला छान मस्त परतवून घ्यायचा आहे. पूर्ण पुदिना पूर्ण भाताला लागला पाहिजे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे सारखं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होते. आणि थोड्या वेळ झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे. एक 2-4 मिनटं तसंच दाबून ठेवायचं, म्हणजे पूर्ण मसाल्याचा वास छान पूर्ण हे भाताला लागल्या जाते. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मी काजू आणि कांदा आधीच तळून ठेवले होते, ते थोडेसे वरून टाकूया आपण. मस्त लागते आपला हा पुदिन्याचा भात. किंवा आपण जो बुंदीचा रायता पण बनवणार आहोत तुम्हाला तो पण दाखवते, किंवा बुंदीच्या रायत्यासोबतसुद्धा छान लागते. तर तुम्ही या पद्धतीनं बघा, खूपच सुंदर लागते हा पुदिना राईस. कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आपण रायता कसा बनवायचा त्याची तयारी करून घेऊया. हे मी एक वाटी दही घेतलं, छान फेटून घेतलं. हे माझं गाईच्या दुधाचं दही आहे, त्याच्यामुळे थोडं पातळसर आहे. तुम्ही हे म्हशीच्या दुधाचं दही वापरलं तरीसुद्धा चालते, म्हणजे ते थोडं घट्ट असते. लसूण थोडा किसून घातला, थोडीशी अद्रक पण आपण थोडीशी किसूनच घालणार आहोत. थोडं थोडं घालायचं, खूप नाही घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं. एक चमचा मी पिठी साखर घातली, चवीनुसार थोडंसं साधं मीठ घातलं आणि एक चिमूटभर काळं मीठ घातलं. हे मी भाजून ठेवले शेंगदाणे सालं काढून ते घातले. थोडीशी बुंदी घातली, अर्धी बुंदी आपण आधी घालणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अजून थोडीशी वरतून बुंदी घालायची. हे खारी बुंदी आहे. थोडंसं जिरे पावडर, हे भाजलेले जिरेचे पावडर आहे. थोडंसं तिखट आवडीनुसार तुमच्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये बारीक पुदिना कट करूनसुद्धा टाकू शकता. तर अप्रतिम लागते हे बुंदी रायता. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही पुदिन्याचा भातसुद्धा म्हणू शकता किंवा ग्रीन पुदिना राईस पण म्हणू शकता. तर सोबत बुंदी रायता आणि आपलं हे ग्रीन पुदिना राईस एकदम छान बेत आहे. तर कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. व्हिडिओ बनवायसाठी खूप मेहनत घ्यावी लागते. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.